नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज सोयाबीन प्लॉटमध्ये आलेलो आपण. तर बघा मित्रांनो, हे जी कोळपण झालेलं आहे मित्रांनो, आंतरमशागत पूर्ण झालेली आहे आणि एक तणनाशकची फवारणी बी झालेली आहे. तर ही प्लॉट मित्रांनो ग्रीन गोल्ड 3344चा प्लॉट आहे आणि ही 1.5 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. तर ह्या प्लॉटमध्ये बघा कसं आहे सोयाबीन. तर मित्रांनो, ही सोयाबीन प्लॉट आज 22 दिवस पूर्ण झालेले आहे. तर प्लॉट कसा आहे बघा ही. शेतकरी मित्रांनो, जे सोयाबीन पिकावर जे येलो मोजो व्हायरस येणार आहे त्याच्याविषयी आपण पहिला एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, येलो मोजो व्हायरस जे आहे ते कसा कमी होतं आहे ते तुम्हाला आता सांगतो व्हिडिओमध्ये. समोर तुम्हाला येलो मोजो व्हायरस आहे का कशामुळे व्हायला लागले सोयाबीन पिकाला, ती पिवळसर पानं व्हायला लागलेली ती तुम्हाला आता दाखवतो पुढे आता. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन ऑन करा मित्रांनो. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो आपण. तर मित्रांनो, इकडल्या साईडला आपण एक एकर रान ठेवलेलं आहे कोथिंबीरीसाठी बघा काही, आणि तेव्हा त्या पुढल्या साईडला कांद्याला ठेवलेला आहे. तर हे सोयाबीन प्लॉट केला 1.5 एकर. कसं वाटलं सोयाबीन तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. काय माहिती पाहिजे असेल सोयाबीनविषयी तरी बी कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आता तुम्हाला पुढे दाखवतो येलो मोजो व्हायरसविषयी पूर्ण माहिती सांगतो. आपल्या सोयाबीन पिकामध्ये येलो मोजो व्हायरस का अटॅक करते मित्रांनो ते तुम्हाला आता पूर्ण माहिती सांगतो मित्रांनो.
ज्या ज्या रानामध्ये पाणी थांबत असेल त्या रानामध्ये असं येलो मोजो व्हायरस अटॅक करतं मित्रांनो. आणि पाणी जर तुमचं 2-4 दिवसाला सुकून गेलं तर परत तुमचा सोयाबीन निवळतं मित्रांनो. त्याला घाबरायचं काय कारण नाही. तर हो का इथं आपलं बुसकट जर पडलेलं होतं मित्रांनो, त्याच्यामुळं तो का तिथं पिवळं झालं आहे. आणि ह्या साईडला बी आपलं सोयाबीन हरभऱ्याचं बुसकट पडलेलं होतं मित्रांनो. हो का बघा पूर्ण कसं शेंडी पिवळी झाली ती बघा हो का. तर ही झालेलं कारण ह्याचं मित्रांनो की बुसकटामुळं पाणी धरलं गेलं रानानं. रान मोप उमाटी आहे, वापसत आहे, वापसा बी होणार रान आहे, तरी हे काही पिवळसरपणा दाखवाले. तरी याला काय हरकत नाही मित्रांनो. रान जसं जसं हडकल तसं तसं ही निवळतं मित्रांनो. त्याला काय घाबरायचं काय नाही एवढं. आणि जर पाणी उभा राहिलेलं असेल तर तुम्ही पाणी काढून द्या, तरीही निवळून जाईल मित्रांनो. एकदम क्लिअर आपला प्लॉट काळा भोर होईल. ह्याला काय फवाराची गरज नाही ना तणनाशक आपलं हे सॉरी मित्रांनो खात टाकायची गरज नाही, काय नाही. ऑटोमॅटिक निवळतं मित्रांनो, जसं जसं रान हडकल तसं तसं.